Shree Swami Samarth. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चातुर्मासात भगवान महाविष्णूंची अतिउच्च कोटीची विशेष सेवा कोणती हे जाणून घेणार आहोत. असे म्हणतात, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. त्यामुळे आपल्याला ह्या चार महिन्यांमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अशी मान्यता आहे, ह्या चार महिन्यात जी पण आपण सेवा करतो त्याचे लवकर फळ मिळते व बंधनातून मुक्ती मिळते. तसेच ह्या सेवेने पितृदोष, वास्तुदोष नष्ट होतात व घरात सुख, शांती, समाधान नांदते. आपली जी पण काही इच्छा आहे ती पूर्ण होते. म्हणून मी सर्वांना विनंती करते की आत्ता आपण ज्या सेवा बघणार आहोत त्या सर्वांनी नक्की करा. तसेच याआधी मी चातुर्मासाबद्दलचे दोन व्हिडिओ बनवले आहे, त्यात सर्व माहिती व काय करावे, काय टाळावे व चातुर्मासाची कथा सांगितली आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर प्लीज नक्की ती जाऊन चेक करा. व ही उच्च कोटीची सेवा जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला ही सेवा सतरा जुलैपासून ते बारा नोव्हेंबरपर्यंत करायची आहे. म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. तर मग ह्या सेवा कोणत्या? तर आपल्याला रोज एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जपायची आहे. त्याचबरोबर एक माळ विष्णू गायत्री मंत्र व लक्ष्मी गायत्री मंत्र याचीही करायची आहे. तसेच एक वेळा व्यंकटेश स्तोत्र एक किंवा सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पवमान सूक्त, एक वेळा विष्णू सहस्रनामावली ह्या सेवा आपल्याला रोज करायच्या आहेत. ह्या सेवेला जास्तीत जास्त एक तास लागेल, त्यामुळे दिवसभरात कधीही एक तास काढून आपण ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. ही सेवा गृहिणींनी तसेच पुरुष मंडळींनीही नक्की करायची आहे. असं म्हणतात, पुरुषांनी सेवा केली तर लवकर इच्छा प्राप्त होते, म्हणून आपल्याला ह्या सेवा रोज चार महिने करायची आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडतील की हे स्तोत्र, हे प पठण करण्याचं सर्व सर्व मंत्र कुठे मिळतील? तर हे आपल्याला महाराजांच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये मिळून जातील. जर कुणाला एखादी मंत्र किंवा एखादं पठण करण्यासाठी स्तोत्र भेटलं नाही तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते सेंड करेल. पण ह्या सेवा आपल्याला नक्की सर्वांना करायच्या आहे.
जर ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर ही छोटीशी माहिती आणि सेवा स्वामींचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.